तर तुमची दहा मतं कमी होतील अशी मला भीती वाटते. त्यामुळे सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगतो, मी पाच सात मिनिटाच्या वर वेळ घेणार नाही. भाषणं बंद करता बंद करण्याकरता वाजलेल्या टाळ्या मला चांगल्या ओळखू येतात आणि भाषणं आवडली म्हणून टाळ्या कुठल्या मिळतात हे देखील मला चांगल्या प्रकारे माहीत आहे, अनेक वर्षाच्या अनुभवांतून शाळेत गेल्यामुळे. मला या ठिकाणी सुरुवातीलाच एक जितूभाई खूप बरं वाटते की गेल्या काही निवडणुकीमध्ये माझ्यासारख्याची एक पंचायत झाली होती. बहुजन विकास आघाडीचा प्रचार तर करणारच मी, त्याचा सक्रिय कार्यकर्ता आहे, पण काँग्रेसच्या विरुद्ध कसं बोलायचं, कारण आमचा जन्म काँग्रेसमध्ये झालेला, आमच्या वाडवडिलांनी काँग्रेसला मतं दिलेली, आम्ही पण दिलेली, रुमावचे वडीलपासून सगळे त्याच्यामध्येच होते. आणि ह्या वेळेला सगळ्यांची मी एवढ्याकरता आभार मानतो, तुमच्या बाजूने बोलण्याची संधी आम्हाला मिळाली, यामुळे मी मोकळा झालो. खरं म्हणजे वसई तालुक्यामध्ये निवडणूक म्हणजे जनता दल, समाजवादी पक्ष आणि काँग्रेस हे सगळे आता आले हो, हे सगळे आता आले, यांना राजकारण माहिती नव्हतं. शिनू परराळ इकडे बसले, तिकडे अनेक लोक आहेत, मनवीर तुस्कानो घरी असले तरी मला त्याचं राजकारण माहिती आहे, मी त्यांना जवळून ओळखतो, त्याच्याविषयी मला आदर आहे. डॉमिनिक गोन्साल्विस असतील, बर्टी सर असतील, भाऊसाहेब वर्तक, माईसाहेब वर्तक, आम्ही सगळे होतोच, पण त्या निवडणुका वेगळ्या होत्या. आताच्या निवडणुका म्हणजे राक्षसी युद्ध आहे. हे युद्ध तुमच्या कामावर तुम्ही ते काय करायचं ते करा, तलाव खणा, बागा करा, आणखी काय करायचं ते करा, याच्यावर नाही. लढाई आमची मोदीच्या बरोबर आहे, लढाई लोकशाही वाचवण्याकरता आहे, लढाई तुमच्या बहुजन कुठल्याही पार्टीचा उमेदवार इकडे महत्वाचा नाही आहे, इकडे महत्व आहे हा इकडचा प्रत्येक मतदार आणि आम्ही लोकशाही वाचवण्याकरता निवडणूक आहे. पुन्हा निवडणूक होणार नाही, साक्षी महाराज बोलले एक खासदार, तुम्ही वाचलं पेपरमध्ये, पुन्हा निवडणूकच होणार नाही, हे तुम्हाला मान्य आहे? कोणीच मान्य करणार नाही. बाय वापड्यावर काय टीका करताय, उर्मिला मातोंडकरच्या मीटिंगमध्ये काय बोलतात ते मी तुम्हाला इकडे सांगत नाही, ती प्रचारसभा नाही आहे. पण ही निवडणूक पंकजभाई प्रत्येक मतदाराची आणि भाजप सरकारची आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही मतदार म्हणून चुकलो तर पुढचा इतिहास आम्हाला क्षमा करणार नाही, आणि म्हणून आपण निवडून येणार आहोत. सगळे पक्ष एकत्र झाले आहेत, छप्पन पक्षांची आघाडी आहे, काय करायला लागली आघाडी?
काँग्रेस मुक्त भारत घोषणा कोणी केली? त्यावेळेला आपण खवळून उठलो नाही. ह्या देशामध्ये मी सुद्धा भाजप मुक्त भारत कधीच बोलणार नाही. लोकशाही नांदली पाहिजे. आणि म्हणून राहुल गांधी, सोनिया गांधी, शरद पवार या सगळ्यांचे आभार मानावे लागतील की लोकशाही जिवंत ठेवण्याकरता ही मंडळी लढतात. राजीव गांधीची हत्या झाली, इंदिरा गांधीची हत्या झाली, देशाकरता पंडित जवाहरलाल नेहरू तुरुंगात जाऊन बसले आणि डिस्कवरी ऑफ इंडियासारखा मोठा ग्रंथ बाहेर पडला. त्याला काल परवा गोधड्याची दंगल करून किंवा आणखी काही करून निवडून आलेले पक्ष आव्हान देणार असतील आणि आम्ही गप्प बसणार असू तर ते योग्य ठरेल का? या प्रश्नाकरता निवडणूक. बाकी सगळ्या गोष्टी फुजल आहेत. विकास हा होतोच, होणारच आहे. तो किती केला याच्यावर मी निराळी जाहीर सभा असेल तेव्हा बोलेल, कोणी केलाय तेही बोलेल, पण ही आपल्या कार्यकर्त्यांची सभा आहे. आणि म्हणून आता ही मंडळी काय करणार? कन्व्हिन्स नाही करता आलं तर कन्फ्यूज करायचा हा राजकारणातला मोठा सिद्धांत. तुम्हाला लोकांना पटवता नाही आलं तर लोकांची दिशाभूल करायची, आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यामधले एक्सपर्ट नंबर एक मंडळी तिकडे आहे. ते सगळे मेरिटमध्ये पास झालेली मंडळी आहे. मला कळत नाही, पोटनिवडणूक झाल्यानंतर कालच एकदम गावाचा प्रश्न कसा आला? अगोदर आला असंच मान्य केलं, बाबा खरं आहे, लढाई केलेली आहे, पण कालच्या दिवशी एकदम अचानक गेले काय आणि पेपरमध्ये बातमी आली काय, फ्रंट पेजला बातमी आली. मला त्या विषयावर बोलायचं नाही जास्त, खूप विषय आहेत बोलण्यासारखे, पण थापा दिलेल्या वसई तालुक्यात चालत नाही. कारण वसई तालुक्यामध्ये प्रत्येक घरामध्ये पदवीधर माणूस आहे. आज चर्चा कशी चालू आहे आणि लोक राज ठाकरेचं भाषण दिवसातून चार वेळा ऐकतात, आपले नाही भाषण ऐकत. नाक्या नाक्यावर चर्चा चालू आहे. मला वाटतं जमलं तर बोलवा एकदा त्याला. नाक्या नाक्यावर चर्चा चालू आहे. आणि शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण ही सर्व मोठी मंडळी यांचे काही डोके फिरलेत. मी बोलतो ते अगदी प्रामाणिकपणे मनापासून बोलतोय की लढाई कोणाची आहे, यांची भूमिका काय, मायनॉरिटीबद्दल काय बोलतात ते.
त्यांच्या पक्षात जो नसेल तो देशद्रोही. म्हणजे उद्यापासून आपण सगळे देशद्रोही आहोत, कारण आपण त्यांच्या पक्षाला मत देणार नाही आहोत. काल दिलं नाही, उद्या देणार नाही, आज पण देणार नाही. हे काय देशातली लोकशाही झाली? आमच्या बरोबर जर नाही तो देशद्रोही. पुलवामा घटना घडली, जवान शहीद झाले, त्याचे फोटो लावायचे, त्याच्यावर मतं मागायची. मग बांगलादेश कोण निर्माण केला? इंदिरा गांधीने ना. अटल बिहारी वाजपेयी बोलले होते ही रागिणी रागिणी आहे म्हणून. वाजपेयी तुमचे ना, वाजपेयी मान्य होते आम्हाला. पण हे बाबा मी नाव घ्यायला पण घाबरतो. म्हणून व्हॉट्सअपवर पाठवलं, उद्या धाड पडली तर काय माझ्याकडे काय नाही बरं का, तसं काय नाही, आता टाकली तरी काय हरकत नाही, काय पाच पन्नास रुपये चिल्लर मिळेल. आपण वाडवडिलांची लक्ष्मी पूजना दिवशी पूजा ठेवली करायला ठेवली आहे ती. काय झालं? निवडणुका सुरू झाल्या, कमलनाथच्या घरावर धाड. आता कमलनाथ जर ह्यांच्यात गेला असता तर कमलनाथला हिरो म्हणून फोटो घातला. त्यांची भूमिका कशी आहे? हो प्रकाश भाई, सगळे तुम्ही आपण काँग्रेसवाले आहोत, सगळे आपल्यातली मोठी मंडळी फोटो हे मोठे झाले हो. यांच्याकडे काहीच नव्हतं. सुजय विखे पाटलाला घे मध्ये, उद्या हितेश ठाकूरला आमंत्रण दिलं असतं, गेले असतं तर आमचं काय झालं असतं की माझी पंचायत झाली. आमंत्रण दिलं तर मंत्री करतील, मंत्री लिहून ठेवा, जाणार नाही ते, मला खात्री आहे जाणार नाही, कारण आमचा विचार करतील ना ते, आमचा विचार करतील ना. अशा हे असं राजकारण चाललं. दुकान आयात निर्यात व्यापार, पाच किलो तांदूळ द्या, दोन किलो गहू त्याच्यावर फ्री. पाच किलो तांदळाचा भाव पंचवीस रुपये वाढवला आणि दोन किलो तांदूळ फ्री दिला. म्हणजे तुम्ही तुला नाही बोलत हा, हे हे अशा पद्धतीचं एकावर एक फ्री या पद्धतीचं राजकारण आपल्या देशात चालू आहे, ते आपल्याला मान्य आहे. काय काम केलं नगरपालिकेने, काय काम केलं आपण, त्याच्यावरती सविस्तर बोलतोय, दहा तास बोलू. एक एक रस्त्याचं काम बघितलं. एक आमचा निर्मळवरून वसई स्टेशनला जाणारा रस्ता एकच बस आहे, शंभर पाचशे गाड्या रोज जाता येतात, लोकांना आनंद मिळतो. आणि आम्ही मत देणार कोणाला? पर्याय काय आमच्याकडे? बळीराम जाधवच्या ऐवजी कुठलाही जाधव उभा केला असता तरी चाललं असतं, कारण आम्हाला यांच्या विरुद्ध मत द्यायचं. हे आमचं मत एक विशिष्ट प्रकारची विचारसरणी खोडून काढण्याकरता मतदान आहे, जी विचारसरणी देशाला घातक आहे. ज्या विचारसरणीने अगदी काय सांगू तुम्हाला मी, छगन भुजबळ बोलले परवा की जास्ती गडबड कराल तर गोधडा प्रकरण मी बाहेर काढीन.
कुठे कुठे आता काय छगन भुजबळवर बोलत नाही हो, कशाला अटक केलं? राजकारण दडपण आणून चाललं, राजकारण एक प्रकारची दहशत निर्माण करून चाललाय. आणि ही दहशत जर पुन्हा हे सरकार आलं दुर्दैवाने तर आपल्याला माणसाला सगळ्यात प्रिय काय तर स्वातंत्र्य. तुमच्या घरी येऊन अगदी काय तुम्ही बिर्याणी खात नाही पण जे काय द्याल ते तुम्ही एखाद्या नोकराच्या हातात माझ्या पुढे आणलं आणि एखाद्या गरिबानी घरात बोलून पाठीवर हात ठेवून सुकी रोकडी रोटी दिली तर ती सुकी रोटी जास्त मोठी असते, कारण ती स्वतंत्र माणसाचं जीवन धरणारी असते. मी स्वतंत्र आहे, माझ्या कष्टाचं मी खातो, माझी मतं स्वतंत्र आहेत, मला मतं स्वातंत्र्य आहे, मला बोलायचं स्वातंत्र्य आहे, मला भांडायचं स्वातंत्र्य आहे, माझ्या मताकरता मी भांडू शकतो. हे जेव्हा देशामध्ये असते तेव्हा त्याला लोकशाही म्हणतात. या जगामध्ये मी जास्ती बोलत चालू, थांबायचं असेल थांबा. या जगामध्ये संपूर्ण जगामध्ये मोठी लोकशाही भारताची आहे. ही लोकशाही आम्ही आणली, यांनी आणली. जन्म कधीचा? लोकशाही आणली कोणी? आणि उठ बस, अगदी मला आश्चर्य वाटते हो, एखाद्या लहान एवढ्या एवढ्या पोरांनी पंडित जवाहरलाल नेहरूला काय कळत नाही असं म्हणावं. वल्लभ वल्लभभाई पटेल आर एस एसचे होते, त्या वल्लभभाई पटेलने आर एस एसवर बंदी आणा असं त्याच्या पुस्तकात लिहिलं आहे, त्या पुस्तकाच्या नंबरसह पेपरला आलाय. नेहरूला कळत नव्हतं, वल्लभभाई पटेलला कळत नव्हतं, महात्मा गांधी. अरे हे सगळं वातावरण काय? या देशाला उपग्रह एका दिवसात आकाशात गेला, तो काय फटाक्याचा बाण आहे? एका दिवसात आकाशामध्ये उपग्रह गेला आणि विक्रम साराभाईला मध्ये देऊन पंडित जवाहरलाल नेहरू त्याचा पायाभरणी केली. अशी अनेक गोष्टी सांगता येतील, अनेक गोष्टी बोलता येतील. या सगळ्या गोष्टी ज्यांनी निर्माण केल्या तो इतिहास जिवंत ठेवण्याची वेळ आहे, तो इतिहास जपण्याची वेळ आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की यांना सांगावं, विरार, नालासोपारा ही सगळी एरिया बघा. कोण कोण म्हणतो उत्तर भारतीय येणार, कोण म्हणतो गुजरात येणार. आणि बरं सांगितलं मतं द्या, अरे मतं नाही देऊन जाणार कुठे? मतं द्यायलाच पाहिजेत, लोकशाही करता मतं द्यायची आहेत. मला पुढे आता कोणी व्हॉट्सअपवर वगैरे मेसेज वगैरे पाठवणार नसेल तर सांगतो, तर हल्ली मी घाबरतो फार. मी हल्ली खरं म्हणजे हे सगळे बसलेत म्हणून जोरात बसतो हल्ली, माझ्या घरी बोलायला पण भितो मी. काय झालं भाईंदरला? भाईंदरला सगळं परप्रांतीयच राज्य आहे. पंकजभाई तुम्ही नसते ना तर आमच्याकडे पण तेच झालं असतं.
हे सगळं सांभाळण्याकरता एक ताकद लागते. ती ताकद ज्यांच्याकडे असेल तो पक्ष महत्वाचा असतो. म्हणून ही निवडणूक एका विशिष्ट विचारसरणीची निवडणूक आहे आणि या विचारसरणीच्या निवडणुकीकरता जेव्हा माणूस पेटून उठतो तेव्हा तो कम्युनिस्ट असो, काँग्रेस असो, जनता दल असो, ते आपल्याबरोबर आहेत. खरं म्हणजे आमचं बळ वाढलं आहे, आपलं बळ वाढलं आहे, आमचं बळ कशाचं, आपलं बळ वाढलं आहे. आणि आपलं वाढलेलं बळ आपण सगळे एकत्र येऊन ही निवडणूक जर हरलो तर आयुष्यात राजकारण संपलं. मला खात्री आहे की आपण सगळे एकत्र आहोत, म्हणून ही निवडणूक एकशे पाच टक्के आपण जिंकणार आहोत. आणि एकशे आणि विजय आपलाच आहे, पण विजय तुम्ही देणार आहात, आम्ही नाही देणार. एसीमध्ये बसून, गाडीमध्ये बसून फिरणार नाही, त्याच्याकरता रिक्षा घेतली आहे. रिक्षा त्याच्याकरता घेतली आहे की रिक्षा सर्वसामान्यांचं वाहन घराघरात पोचता येईल. आज तक्रार आली आहे की रिक्षावरती रिक्षावरती कमळाचं चिन्ह कसं लावलं म्हणून. आता काय करणार, रिक्षा आमचं वाहन आहे, तुम्ही लावणार नाही, लावून जाणार पुढे लावा, प्रचार चालू आहे, रिक्षा निवडून येणार आहे, पण रिक्षा सर्वसामान्याची आहे, गोरगरिबाची आहे. शिटी वाजवण्याकरता जी मंडळी उभी आहेत त्याला शिटी नको आहे, ते कदाचित रिक्षाला वाट देण्याकरता शिटी वाजवते. जाऊ दे पुढे म्हणून एखादा पोलीस उभा असतो तसं वाट देतील. मी सांगतो, आपले भाजपमधले मित्र असतील, शिवसेनेमध्ये मित्र असतील, तुमच्या मुंबईला माणसं असतील, तुमच्या परक्या गावात माणसं असतील, त्या सगळ्यांना फोन करून सांगा आपल्या जीवन मरणाचा प्रश्न, आपण जगावं कसं हे ठरवायचा अधिकार दुसऱ्याला नाही. हा आपला अधिकार, आपला अधिकार हिरावून घेणारा पक्ष एका बाजूला आहे आणि आपला अधिकार देणारा पक्ष दुसऱ्या बाजूला आहे. तेव्हा आपला अधिकार शाबूत राहण्याकरता या निवडणुकीमध्ये शिटी या निशाणीवर शिक्का मारून, सॉरी रिक्षा, मी रिक्षा अगोदर बोललो, रिक्षा या शिटी कोर्टामध्ये आहे, परत झाला दुसरा उमेदवार शिटीवर नाही उभा राहिला म्हणून, तर ते सवय आहे, त्यामुळे तोंडातून ते येणार पण हातातून ते नाही जाणार. रिक्षा या निशाणीवर शिक्का मारून पुढचे दिवस दहा पंधरा दिवस कोण येईल, कोण भेटेल, कोण भेटणार नाही त्याचा विचार करू नका. मला सन्मान मिळाला की नाही, मला हितेश ठाकूरने फोन केला की नाही, माझ्याकडे पंकज ठाकूर आले की नाही, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. मान अपमान सन्मान ह्या सगळ्या बाजूला ठेवा. आणि एक असं दिसू दे वसईमध्ये की आमची युती नाही तर आमची अभेद्य अशी एकजूट आहे. या एकजुटीने त्या एकजुटीने जिकडे आम्ही आपल्या जुन्या भाषेत जिकडे पाय मारू तिकडे पाणी काढू. आम्ही जे ठरवलं आहे ते यशस्वी करू अशी आपली ताकद आहे. आणि मला खात्री आहे की आजची मिटिंग बोलून मी अनेक नवे चेहरे पाहिले. मी इकडे काय मिटिंगला आज आलेलो असं नाही, अनेक नवे चेहरे पाहिले, अनेक नवे मित्र मला मिळाले. त्या सगळ्या मित्रांना येत्या तुमच्या सणाच्या, परवा येणारा सण आहे गुड फ्रायडे, ईस्टर, ईस्टरचा सण, त्या ईस्टरच्या सणाकरता शुभेच्छा देतो. सर्वांच्या करता चांगलं करणार सण जो असतो ना, खरं म्हणजे ख्रिस्ताची शिकवण काय, सगळ्यांच्या करता. बायबलमधलं एक मोठं वाक्य आहे, तुम्ही कोणाचा न्याय करू नका, कदाचित तुमचाच न्याय होईल. तुम्ही जगाचा न्याय करता का? जगाचा न्याय करता का? न्याय तुमचा होणार आहे. त्या न्यायाची वाट बघा. एकोणतीस एप्रिल दिवसाची आठवण ठेवा आणि न्यायाकरता आपल्या उमेदवाराला निवडून द्या. नमस्कार.